नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये जे कृषी विभाग आहे, कारण कृषी राज्य आहे आपलं, कृषी विभाग जे आहे याच्यामध्ये 8953 जागा ह्या रिक्त आहेत आणि नक्कीच त्याच्याशी संबंधित एक अपडेट आलेला आहे. काय अपडेट आहे, कुठल्या जागा आहेत, कुठल्या पोस्ट रिक्त आहेत, किती पर्सेंटेजनी रिक्त आहेत आणि लवकरच कशामुळे ही जाहिरात येणार आहे हे आपण बघणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट काय आहे बघा. तर याच्यामध्ये जे काही अ गट, ब गट, क गट, ड ह्या ज्या स्पेसिफिक हायरार्कीनुसार पदं आहेत तर मॅक्सिमम पदं हे रिक्त आहेत, त्यासंबंधीची ही बातमी आहे. याच्यामध्ये जर गट अ बघायला गेलं तर रिक्त पदं बघा 72 आहेत. गट ब चे जे काही पद संवर्ग आहे याच्यामध्ये रिक्त पदं 598 आहेत. ओके, त्यानंतर गट क ची जी पदं आहेत याच्यामध्ये रिक्त पदं 5331 आहेत आणि गट ड याच्यामधला जो संवर्ग आहे 2952 पदं हे रिक्त आहेत. असे एकूण 8953 पदं हे गट अ, ब, क आणि ड चे आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ग्रुप ए गट अ जे आहे याच्यामध्ये संचालकाची पदं असतात, त्या 5 पैकी 3 पदं रिक्त आहे. कृषी सेवा गटात जर जायचं झालं आपल्याला तर अधीक्षक कृषी अधिकारी 13 जागा रिक्त आहेत. याच्यामध्ये पूर्ण डिटेल दिलेला आहे. इवन दो गट ब मधलं 23%, गट ब मधलं मी 23% किती 598 जागा ह्या सुद्धा रिक्त आहेत. आणि गट ब मध्ये आपल्याला माहिती आहे की 129 कृषी अधिकारी. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे जागा खूप जास्त प्रमाणात स्वीय सहाय्यक आहे, 100% जागा रिक्त आहेत. गट ब मधलं जे आहे हे 23% रिक्त जागा आहे, तर नक्कीच ह्या जागा लवकरात लवकरच भरण्यात येणार आहे. जसंच आपण जर बघितलं तर गट क ची जी आहे कृषी सहाय्यक पदं आहे 1431, आरेखक आहे 88, हे रिक्त पदं आहे, त्याच्या प्रपोर्शनेट नक्कीच हे पदं भरल्या जातील. तर हे पूर्ण गट ड मध्ये जर गेलो आपण तर लघुलेखक असेल, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, वाहन चालक असेल, तर ह्या जागा ज्या आहेत ह्या जागा रिक्त आहेत. तर अशा एकूण <clears throat> कृषी विभागामध्ये 8953 जागा रिक्त आहेत. आता 100% जरी जागा नाही भरल्या गेल्या तरी आपण 50% जरी म्हटलं तर खूप जागा या विभागामध्ये लवकरच येणार आहेत. तुम्ही आजपासूनच तयारी करा. तुम्ही जर बॅच जॉईन करायची असेल तर आपली सरळ सेवा भरती बॅच, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आता फक्त आणि फक्त तुम्हाला 999 मध्ये मिळणार आहे. आणि याची अधिक माहिती तुम्हाला 9220618181 या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला सगळी माहिती मिळू शकते. किंवा विद्यार्थी मित्रांनो, आपलं इन्फिनिटी अकॅडमीचं स्पर्धा परीक्षा ॲप हे जे आहे, Infinity Spardha Pariksha Academy, हे ॲप डाउनलोड करा. या ॲपमध्ये फ्री स्टडी मटेरियल तुम्हाला मिळेल आणि अधिकची माहितीसुद्धा मिळेल. तर नक्कीच स्टे ट्यून विथ अस, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स जर तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.